लासलगावमध्ये भरदिवसा अडीच तोळ्याची सोन्याची पोत चोरी, घटना सीसीटीव्हीत कैद. लासलगाव येथील शनी मंदिरासमोर भरदिवसा अडीच तोळ्याची सोन्याची पोत चोरीची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. लग्नपत्रिका पाहण्यासाठी लासलगाव येथील महिला ब्राह्मणाकडे जात असताना काल सात फेब्रुवारी रोजी दुपारी सुमारे चार वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी एका महिलेच्या गळ्यातील अडीच तोळ्याची सोन्याची पोत ओढून घटनास्थळावरून पोबारा केला. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजच्या आधारे लासलगाव पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. चोरीनंतर संबंधित महिलेला धक्का बसला असून परिसरातील नागरिकांनी तत्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत लासलगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींची ओळख पटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान शनी मंदिर परिसरातील नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असतानाही अशी घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य.
स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.